हॅलो, जय शिवराय सर.
जय शिवराय, बोला.
सर, तुम्ही यापूर्वी जे काही सांगितलं होतं त्याचप्रमाणे पाऊस पडला, परंतु सर आता जे शेतकऱ्यांना चिंता लागलेली आहे ते म्हणजे परतीच्या पावसाची.
हां हां हां.
आणि तुम्हाला तर माहीतच आहे की या पावसामध्ये काही भाग सुटले होते आणि 10 ते 15 दिवसात आता काही शेतकऱ्यांचे सोयाबीन सुद्धा काढणीस येत आहे.
हं, हं. हं, हं.
तर सर आता त्यांच्यासाठी तुम्ही परतीच्या पावसाचा एक अंदाज द्यावा सर, म्हणजे जे भाग सुटलेले आहेत त्यांना पाऊस होणार की नाही होणार आणि ज्या शेतकऱ्यांना जास्त पाऊस झाला त्यांना मग चिंता निर्माण होणार का, याबद्दल काही अपडेट द्यावी सर.
नक्कीच. आता काय झालंय, अवघ्या 6 ते 7 दिवसावरतीच म्हणजे एक आठवडा अजूनही परतीचा मान्सून येण्यासाठी पोषक परिस्थिती निर्माण होणार आहे.
हो हो.
आता सध्याचं चित्र जर आपण पाहिलं ना, तर गरमीची लेवल देखील वाढताना दिसते, उष्णता देखील वाढताना दिसते आणि वातावरण असं क्लिअर झालंय की जसं काय पाऊस निघून गेलाय अशा पद्धतीनं हे वातावरणाचे हे संकेत आहेत.
हं. बरोबर आहे. हो.
सकाळच्या पारी पानधुई येणं, झाडं ओलसर होणं, कुठल्याही प्रकारचा पाऊस नसताना, अशी परिस्थिती संकेत त्या परतीच्या मान्सूनचे आहे. हे झालं वैद्यशास्त्रातलं कारण.
हो.
पण आता मॉडेलनुसार सुद्धा अवघ्या 6 दिवसामध्ये पूर्व विदर्भ आणि पूर्व मराठवाड्यामध्ये मान्सूनच्या रिटर्निंगचा पाऊस आगमन करणार आहे.
हं. हां हां.
त्यामुळे गडचिरोली, चंद्रपूर, भंडारा, यवतमाळ यांना 2 दिवसाच्या विश्रांतीनंतर परत 10-11ला मेघगर्जनेसह पाऊस आगमन करतोय.
हं.
आणि यानंतर सुद्धा खानदेश, विदर्भ हा बऱ्याच ठिकाणी 13-14 पासून आगमन करतोय.
हो.
पण 13, 14 आणि 15, 16 हा जो पाऊस पडणार आहे हा मान्सूनच्या रिटर्निंगचा प्रवास नाहीये, हा बंगालच्या उपसागरातील असलेला लो प्रेशरचा प्रभाव असणार आहे. मग रिटर्निंग मान्सूनची पोषक परिस्थिती ह्या 14-15ला MP मधनं निघणार आहे आणि मराठवाड्यामध्ये 17-18ला हा रिटर्निंग मान्सून सुरू होणार आहे.
हां. हां हां हां.
पण एकंदरीत चित्र जर पाहिलं ना, तर हा बंगालच्या उपसागराला जो काही कमी दाबाचा क्षेत्र MP Chhattisgarh मार्गे महाराष्ट्रामध्ये आपला उत्तरेकडे येणाऱ्या वाऱ्यामधनं प्रवास दाखवतोय. हा पाऊस विजांच्या कडकडाटामध्ये असणार आहे, ज्यामध्ये विजा पडण्याची भीती, अचानकच ढग पूर्वेकडनं दिसणं, जे शेतकऱ्यांना गरमी होणं, हे सगळे प्रकार याच्यामध्ये आपल्याला पाहायला मिळते आणि तो परतीचा पाऊस लवकरच अवघ्या अवघ्या 8 दिवसामध्ये प्रवेश करतोय.
हं. हां हां.
आता याच्यामध्ये आपण जर विभाग बघितले ना, विभागानुसार जर, तर तारीख बघा, खानदेशच्या सर्व जिल्ह्यांना 14 पासून ते 15-16 पर्यंत सक्रिय होऊन जाईल, कोणतेही भाग त्यामध्ये सोडणार नाहीये, कारण की वाऱ्यामध्ये याच्यामध्ये ह्यावेळी प्रभाव कमी असणार आहे.
हां. हो.
त्यानंतर छत्रपती संभाजीनगर सह अहिल्यादेवीनगर परिसर, पुणे, सातारा, सांगलीसह आता याच्यामध्ये दोन थोडे अपवाद आहेत. एकदा यांना 10 तारखेला सुद्धा थोडं वातावरण पावसाचं बंद आहे, पण ते जास्त वेळ टिकणार नाहीये.
हां हां हां.
पण यांच्या भागामध्ये 15-16ला देखील पाऊस आगमन करतोय.
हां.
आणि विषय मराठवाड्याचा थोडक्यात सांगायचं झालं तर मराठवाडा आणि विदर्भ यांना तर 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21 असं 6-7 दिवस लगातार रोज भाग बदलत पद्धतीनं आणि विजांच्या कडकडाटामध्ये पाऊस हा आगमन करतोय.
हं. हां. आणि सर विदर्भामध्ये काय कंडिशन राहणार?
विदर्भामधली कंडिशन जर आपण पाहिली ना तर 13 तारखेलाच आगमन करणार आहे.
13 तारखेला.
हां, पण तो बंगालच्या उपसागरातल्या कमी दाबाच्या पट्ट्यात असेल आणि तो 3 दिवस असाच वाऱ्यामुळं कुठं अमुक तमुक अशा भानगडीमुळे तो पडणार आहे.
हां, हां.
उदाहरणार्थ स्थानिक वातावरणाचा म्हणा आपल्या भाषेमध्ये एखाद्या ठिकाणी MPकडनं जसं की उत्तर साईड आहे, संग्रामपूर, बाळापूर, अकोला, अमरावती ह्या साईडला सुद्धा.
हो. हो.
मग बुलढाण्यातल्या अनेक भागांना जसं की देऊळगाव राजा, चिखली, खामगाव, इकडे जाफराबाद, भोकरदन ही तारीख त्यांना तीच आहे 13. पण 13 तारखेला संध्याकाळी येईल, तो 14ला दुपारनंतर येईल आणि असं दुपारनंतर 4 वाजता, 3 वाजता, 4 वाजता, 3 वाजताच गर्जना सुरू होईल.
हं, हं.
आणि ह्या काळामध्ये काय होणार आहे, सगळ्यात मोठा पॉईंट असा आहे की रात्रंदिवस अजून 4 दिवसानंतर धुळीचं पण वातावरण आहे, असं अंधुक अंधुक वातावरण आहे.
हो.
आता जे इथं तुम्हाला दिसतंय निळसर आभाळ, हे आभाळ आता अवघ्या 4 दिवसानंतर अंधुक आणि धूसर राहणार आहे.
हां, हां. मग सर विदर्भातले जे शेतकरी आहेत त्यांना समजा जास्त उघडीप भेटणार, म्हणजे 7 ते 8 दिवस उघडीप भेटण्याची शक्यता समजा 13 तारखेपर्यंत.
हो. नाही नाही, इतकी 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 मोठी नाही आहे. आता मी तुम्हाला काय सांगतो, विदर्भाचे 2 भाग आहेत.
हो.
उदाहरणार्थ आपण जर गोंदियाचा, नागपूरचा, पूर्व विदर्भाचा विषय जर काढला ना तर यांना 11-12 तारखेपासून यांची 11 तारखेपासून यांची उघडीप संपते.
हां. हो.
पहिले यांना उघडीपच नाही मिळालेली, पण इकडून तिकडून मिळाली ती 2-3 दिवसासाठीच आहे.
हां. हो का?
आता परवाच्या डेटला चंद्रपूरला पाऊस आहे.
हो.
म्हणजे 10 तारखेलाच.
10 तारखेला.
हां, यवतमाळ, चंद्रपूर, वाशिमच्या भागामध्ये.
समजा मग 10 तारखेपासून काही भागात सुरुवात होणार, मग भाग घेता घेता 13 तारखे 14 तारखेपर्यंत पूर्ण भाग घेणार.
हो. हा जो पाऊस पडणार आहे टेम्परेचर हाय लेवलला गेल्यामुळे पडणार आहे.
हो का?
हां, आणि 10 तारखेचा पाऊस परभणीला सुद्धा आहे थोडाफार, लातूरला आहे, सोलापूर, सांगलीला पण आहे.
हं. हो. आणि सर आजची जर आपण कंडिशन पाहायला जर गेलो तर कोणकोणत्या भागामध्ये पावसाची शक्यता आहे का उघडीपच राहणार समजा इकडे?
उघडीप राहणार दिवसभर, कुठल्याही प्रकारचे अडथळे नाही. थोडाफार परभणीमध्ये तुरळक ठिकाणी तो पण दिसणार पण नाही, ढगांची गर्दी झाल्यामुळे तो होऊ शकतो.
हो.
आणि अशा प्रकारचे आहे. आता हे स्थिर वातावरण झालेलं आहे आज. आज तर कुठेच विषयच नाही आज.
हां, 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 हां. समजा मग 10 तारखेपासून पाऊस आहे पुढे. मग सर शेतकऱ्यांना काही सोयाबीन काढण्यासाठी काही अडथळा येऊ शकतो का?
साहजिकच आहे. आता काय 21 नंतर थोडा गॅप मिळणार आहे, त्या टायमिंगमध्ये सोयाबीन काढली तर चालेल शेतकऱ्यांना.
हं. हो का?
त्या संदर्भात आपण तर आहेच ना.
हो, हो. तर ओके ओके, धन्यवाद सर, तुम्ही शेतकऱ्यांना एक महत्त्वपूर्ण आणि डिटेलमध्ये एक माहिती दिल्याबद्दल.
नक्कीच, धन्यवाद.
हो.